सीना नदीला आलेल्या महापुरामुळे जनजीवन विस्कळीत, प्रशासनाकडून कोणतीही मदत होत नसल्यानं स्थलांतरित नागरिक संतप्त. एकाच महिन्यात दुसऱ्यांदा सीना नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठावरील अनेक गावे तसेच शेत जमिनी पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन दैनंदिन जनजीवन विस्कळीत झालं आहे. नदीच्या काठावर असलेले तिऱ्हे, तरटगाव, शिंगोली, पीरटाकळी, पाथरी, तेलगाव, डोणगाव, शिवनी, पाकणी अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरले असून गावामध्ये जाणारे महत्त्वाचे रस्ते बंद केल्यानं वाहतूक, दळणवळण, मार्केट, बाजार, शाळा, महाविद्यालय सर्व ठप्प झाल्यानं तेथील दैनंदिन जनजीवन विस्कळीत झालं आहे. सामान्य लोकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पूरग्रस्त भागातील जनतेस सुरक्षित ठिकाणी राहण्याची सूचना प्रशासनाकडून करण्यात आली आहे. उत्तर SOLAPUR तालुक्यातील तिऱ्हे गावात पुराचं पाणी शिरले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. तिरेगाव ते तरटगाव शिंगोली या गावास जोडणारा जुना पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. तिरे गावामध्ये नागरिकांच्या घरात पुराचं पाणी शिरलं असून नागरिक सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. परंतु गावातील स्थलांतरित नागरिकांना शासनाकडून कोणत्या प्रकारची मदत होत नसल्याची संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. पुराचं पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली आहे. परंतु नागरिकांनी शहर व नागरिक ग्रामीण भागातील लोकांनी हा कठीण प्रसंग पर्यटन म्हणून नव्हे तर नैसर्गिक आपत्ती म्हणून याकडे पाहणं गरजेचं आहे. तसेच प्रशासनानं व लोकप्रतिनिधींनी यांचं राजकारण अथवा भांडवल न करता तात्काळ मदत करून माणुसकी जपण्याची विनंती पूरग्रस्त नागरिकांनी यावेळी केली. हे वृत्त संकलन महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलचे राज्य संपादक विश्वजित सरवदे यांनी केलंय.
मी इथं लहानपणापासून राहतो, पण एवढं पाणी कधीच माझ्या ह्याच्यात पाहिलं नाही. आम्ही ते दोन भाऊ एकत्र राहतो, तर आम्ही जे काय वर्षभरासाठी माल वगैरे घेतलेला असतं, खरेदी केलेला, तो टोटली पूर्णपणे पाण्यात आहे. आणि तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण जलमय झालेलं आहे वातावरण. त्या जलमय वातावरणात आम्ही कालपासून रात्र पूर्णतः जागून काढलेले आहे. आणि इकडं प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. फक्त रोडवरले काय जे लोक असतील त्यांना स्थलांतर केलं जातं ना. इथले सरपंच इकडे आले ना पोलीस पाटील. फक्त पोलीस पाटील सकाळी येऊन येतात, फक्त तुमची तुम्ही स्थलांतर व्हा. पण शासनाचा प्रतिनिधी हा इकडे कुणीही आला नाही किंवा कसलीही सोय केली नाही. आम्ही एक सार्वजनिक मंडळ म्हणून आम्ही आमची आमची गबाळं सगळे सेटल करतो किंवा स्थलांतर होतो आहे. तर हे सगळं तुम्हाला दिसतंय. त्या इथून माझ्या घरापासून नदी कमीत कमी एक ते दीड किलोमीटर अंतरावर. कालपासून जसं जसं पाणी येईल तसं तसं वाढत चाललेलं आहे. तर आमची शासनाकडे एवढीच म्हणणं आहे की काय आम्हाला लकाला मजूर मजुरांना शेतकऱ्याला तर देण्याबद्दल आमचं दुमत नाही, पण जे काय आम्ही करून कष्ट खाणारे लोक आहेत त्यांना शासनाने आम्हाला थोडंफार मदत करावी ही विनंती.